समर्थ. हे पहा, आपण जेव्हा तुळशीला पाणी टाकतो तेव्हा तो कोणता मंत्र म्हणायचा आहे, त्याच्यामुळे अखंड लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास राहतो. तर तो कोणता मंत्र आहे तो तुम्ही जरूर जरूर म्हणा. आणि गुरुवार आहे, श्री स्वामी समर्थ. आज गुरुवारचं आपण काय करायचं आहे, सकाळी उठल्या उठल्या आपण जे बेलफळ असतो, बेलफळ आपण ते पिकलेलं असतं, ते बेलफळाचं जे आपण जे जे खालचं ते करवंटे जे असते तर त्याच्यामध्ये जर आपण तुपाचा दिवा लावला तुळशीच्या तिथे तुपाचा दिवा निरंजनसारखा, आणि फार म्हणजे लक्ष्मीला फार आनंद होतो. कारण बेलफळ हे विष्णू महादेवांना फार म्हणजे महादेवांचं आव हे जे फळ आहे ते लक्ष्मीला फार आवडते. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी तुपाचा दिवा लावलेला आहे. आणि कोणता मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला सांगते अखंड लक्ष्मीसाठी. हे पहा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि गुरुवारी अखंड लक्ष्मीसाठी आपल्याला कच्चं दूध आपण लक्ष्मीला अर्पण, तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आणि कच्चं दूध टाकून आपण पुन्हा पाणी अर्पण करायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय. आज पौर्णिमा पण आहे, आजपासून तुम्ही सुरुवात करा. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. श्री स्वामी समर्थ.